चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अकिवाट दुर्घटनेतील ट्रॅक्टर बाहेर काढला, इकबाल बैरागदार अद्याप बेपत्ता. अकिवाट तालुका शिरोळ येथील कृष्णा नदीच्या महापुरात पाण्यात ट्रॅक्टर उलटल्याने दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेतील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य इकबाल बैरागदार यांचा आज तिसऱ्या दिवशीही शोध न लागल्याने अद्याप ते बेपत्ता आहेत. तर या दुर्घटनेतील ट्रॅक्टर ट्रॉली आज नदीपात्रातून बाहेर काढण्यात आली. शुक्रवार शुक्रवारी अकिवाट बस्तवाड रस्त्यावर कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यातून ट्रॅक्टर उलटल्याने नऊ जण बुडाले होते. यात एकाचा मृत्यू झाला तर सात जण बचावले होते, दोघे बेपत्ता होते. काल शनिवारी अकिवाट गावचे माजी सरपंच अण्णासो हसुरे यांचा मृतदेह राजापूर होतात वजीर रेस्क्यू फोर्सला सापडला. आज तिसऱ्या दिवशी rescue force, N D R F, white आर्मीच्या जवानांचे तिसऱ्या दिवशी शोधकार्य सुरू होते, पण यश आले नाही. उद्या सोमवारी चौथ्या दिवशीही ही शोध मोहीम सुरू ठेवण्यात येणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.